मराठी माणसांची दशा आणि दिशा या सिरीजमधील हा चौथा प्रश्न तुमच्यासाठी. प्रश्न फार महत्त्वाचा आहे. प्रश्न आहे, तुम्हाला आर्थिक अडचण जाणवते का? काय म्हणालात? नाही? हे उत्तर शक्यतो ऐकायला मिळत नाहीये. जवळपास ज्या ज्या लोकांना मी भेटलो, ज्या मराठी व्यावसायिकांना मी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो, या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीचं हेच उत्तर आहे की होय, आमच्या जीवनामध्ये आर्थिक अडचणी जाणवत आहेत. यातून बाहेर कसं निघायचं? यासाठीच मी डॉक्टर कुमार गायकवाड, तुमचा लाईफ कोच, आनंदी परिवार फाउंडेशनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज मराठी माणूस व्यवसायामध्ये वेगाने येत आहे. भरपूर लोकांना असं वाटत आहे की आता नोकऱ्यांची काही गॅरंटी नाही आहे, आपण आपला व्यवसाय केला पाहिजे. परंतु व्यवसाय करत असताना ज्ञानाचा अभाव असेल किंवा आणखीन काही गोष्टी असतील, या गोष्टींमुळे लोक अडचणीमध्ये येत आहेत, विशेषतः आर्थिक अडचणीमध्ये येत आहेत. जर तुम्ही व्यवसायामध्ये असाल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम पाहिजेत. पण जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या अडचणीमध्ये असाल तर मित्रांनो, तुमचा व्यवसाय वेगाने वाढणार नाहीये. आणि म्हणून आहे त्या भांडवलामध्ये, आहे त्या पैशामध्ये कशा प्रकारे मॅनेजमेंट करायचा आणि तुमचा व्यवसाय वेगाने कसा वाढवायचा, यासाठी आम्ही आनंदी परिवार फाउंडेशनच्या माध्यमातून मार्गदर्शन करतो. मित्रांनो, स्क्रीनवरती तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, आनंदी परिवार फाउंडेशनचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या नंबरशी संपर्क करा. तुमच्या जीवनातील आर्थिक अडचणी घालवायच्या आहेत, तुम्हाला भरपूर पैसा कमवायचा आहे, चांगल्या मार्गाने पैसा कमवायचा आहे, पण सध्या अडचणीत असाल तर मित्रांनो, एक सल्ला अवश्य घ्या. आम्हाला भेटण्याच्या अगोदर मी अवश्य सांगेन तुम्हाला की ऑनलाईन एखादा वेबिनार पहा, आनंदी परिवार फाउंडेशनबद्दलची माहिती मिळवा आणि त्यानंतर तुम्ही आमच्याशी संपर्क करा, भेटा आणि जीवनामध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम बना. या कामासाठी आनंदी परिवार फाउंडेशन, मी डॉक्टर कुमार गायकवाड, तुमचा लाईफ कोच, सदैव तुमच्यासोबत आहे. तुमचं जीवन आनंदी, सुखी, समृद्धी बनावं याच शुभेच्छा तुम्हाला देतो. धन्यवाद.